अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. भयकंप या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, भयकंप सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित कादंबरी ग्रहण, प्रकरण पहिले. स्नेहा अरविंदाबरोबर त्या जुन्या घरी राहायला आली तेव्हा सुरुवातीस तिला अजिबात आनंद झाला नव्हता. प्रशस्तपणा एवढी एकच जमेची बाजू होती. चारी बाजूनी मोकळा आवार होतं. मोठ्या करकरणाऱ्या दिंडी दरवाजापासून घर चांगलं 30 फुटांवर होतं. हिरवळ, plant border, crazy paving, rock garden, कृत्रिम धबधबा, शोभेचं कारंज, हौद, त्यात कमळं, अशा आधुनिक लँडस्केपिंगचं तिथं नावही नव्हतं. वर्षानुवर्षे वाढलेली झाडं होती. आंबा, गुलमोहर, अशोक, सोनचाफा, बकुळी, दोन उंच नारळी, मागच्या बाजू सांडपाण्यावर वाढणारी केळी आणि अळू, एका कोपऱ्यात मोठं गवती चहाचं बेट. पारंपरिक पद्धतीने राहणारी माणसं. त्यावेळी तिला स्वप्नातही खरं वाटलं नसतं की कधी काळी या सर्व आठवणींनी आपल्या काळजात कळ येईल. अंगण ओलांडलं की समोर मोठाच्या मोठा व्हरांडा होता. सर्व खोल्यांची दारं व्हरांड्यात उघडत असत. मोठ्या प्रशस्त खोल्या, 20-20 इंच जाडीच्या भिंती, सगळ्या खोल्यांतून मोठमोठी कपाटं, सोफा सेट, पलंग, टेबल, असं वगळता सामानाचा कुठेही पसारा नाही. बाहेरच्याच खोलीतून वर जाणारा जिना, खालच्या व्हरांड्यावर वरती रुंद गॅलरी आणि वरच्या हवेशीर खोल्या आणि मग वर सर्व घरभर पसरली चुनई गच्ची. अरविंदा सांगायचा, गच्चीवर सतत काही ना काही वाळवण असायची. कधी गहू, कधी ज्वारी, कधी मिरच्या, कधी चिंच, कधी हळकुंड. लहानपणच्या त्याच्या त्या आठवणी होत्या. लहानपणचे संस्कारक्षम दिवस त्याने आपल्या आईवडिलांबरोबर या वास्तूत काढले होते. सर्वांच्याच मनावर जुन्या आठवणींचा एवढा पगडा नसेलही, पण अरविंदाच्या मनावर होता. स्कीम करण्याचा, विकून टाकून उपनगरात एखादा 3 बेडरूमचा फ्लॅट घेण्याचा विचारही त्याला सहन होत नसे.
तुला काय वेट बीट लागले की काय? त्याचा पुरेसा बोलका जबाब असायचा. मग स्नेहानेच घर जमलं तसं सजवलं होतं. 7 वर्षांची बेबी आणि 4 वर्षांचा मुन्ना यांच्यासाठी एक खास खोली सजवली होती. त्यांचे पलंग, त्यांचे खेळ, त्यांच्या अभ्यासाची पुस्तकं, त्यांची 2 डेस्क. स्वतःकरताही तिने एक खास खोली बनवली होती. तशी अरविंदची कशालाच हरकत नव्हती. ते एक वाडा न विकण्याचं वेड सोडलं तर. शनिवार होता. अरविंद लवकर परत आला होता. तो येताच मुलं बाबा बाबा करत आतून आली होती आणि त्याच्या दोन्ही हातांना लटकली होती आणि मग ओरडत होती, आई आईस्क्रीम, आई आईस्क्रीम. हो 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 हो, जरा दम नाही का? नाही, आता तू म्हणाली होतीस बाबा आले की लगेच. कसलं आईस्क्रीम? अरविंदानं विचारलं. दुपारपासून मागे लागली होती, म्हणून म्हटलं होतं बाबा आले की आणूया, म्हणजे सगळे एकत्र असतील. मग बाबा आले की आई, आता आण ना. स्नेहाने आतून पर्स आणली. पैसे आहेत का पाहिलं. एक 100ची आणि दुसरी 50ची नोट होती. पार्टी पॅकला पुरेसे पैसे होते. मीच आणते, जरा थांबा, म्हणून ती चपला सरकावून बाहेर निघाली. मोठ्या दारापाशी थांबून तिनं मागं वळून पाहिलं. व्हरांड्यात प्रकाशाच्या झोतात अरविंदा उभा होता आणि त्याच्या दोन्ही हातांना दोघं लटकत होते. तिघेही तिच्याकडे पाहून हसत होते. काही क्षण ती तशीच त्यांच्याकडे पाहत उभी राहिली आणि मग एका हाताने त्यांचा निरोप घेऊन वाड्याबाहेर पडली. 6:30ची वेळ होती. अजून संधीप्रकाश होता, पण दुकानातून एव्हानाच लखलखीत दिवे लागले होते. 50 पावलावरच चौक होता. चौकात त्यांची नेहमीची बेकरी होती. रस्ता आधीच रहदारीचा होता आणि शनिवारची संध्याकाळ म्हणजे तर पाहायलाच नको. चौकात सिग्नल होते आणि रस्ता ओलांडणं सोपं होतं, पण स्नेहा वाड्यासमोरच रस्ता ओलांडायची. अर्थात बेबी मुन्नाबरोबर असताना तिने ते कधीही केलं नसतं, पण एकटी असताना तेवढीच 20-25 पावलं वाचवायची हौस. रहदारी जरा कमी आहे असं पाहून तिने निम्मा रस्ता ओलांडला. समोरच्या फुटपाथला 5-7 पावलंच राहिली असताना एक गाडी भरधाव वेगानं आली. स्नेहा जागच्या जागी नुसती उभीच राहिली. सर्व हालचाल, सर्व विचार गोठून गेले. हा शेवट. मनात एकच विचार आला, पण गाडी चालवणारा अत्यंत निष्णात असला पाहिजे, किंवा गाडीचे सर्व कंट्रोल उत्तम असले पाहिजेत, किंवा तिचं नशीब. अक्षरशः इंचाच्या अंतरावरून गाडी सुसाट वेगाने गेली. नजर किती शार्प होऊ शकते. गाडीच्या खिडकीच्या काचेतून तुला ड्रायव्हरचा वळलेला चेहरा आणि विस्फारलेले डोळे दिसले.
खिडक्यांच्या काचावरून परावर्तित प्रकाशाच्या लाल, निळ्या, पिवळ्या रेषा सरकत गेल्या तिला दिसल्या. सपाट्याच्या वाऱ्याने तिचा श्वासच हिरावून घेतला. मग गाडी गेली होती आणि ती एकटीच रस्त्यात उभी होती. प्रतिक्रिया आली. सर्व शरीराला कंप सुटला. घामाच्या धारा वाहायला लागल्या. क्षणभर तिला कशाचं स्मरणच होईना. मग आठवणी परत आल्या. सावकाश सावकाश आल्या. Arvinda, baby, Munna, ice cream, party pack. उरलेली 5 पावलं टाकून ती फुटपाथवर आली आणि तिने पदराने कपाळावरचा हातांना आलेला घाम पुसला. केवढा मूर्खपणा केला आपण, ती विचार करीत होती. काही झालं असतं तर? तिला पुढचा विचारच करवेना. पुन्हा एकदा सर्व शरीर थरथर कापायला लागलं. नाही नाही, हे उपयोगाचं नाही. अतिशय कष्टाने तिने स्वतःवर ताबा मिळवला. परत गेल्यावर त्यांना या बाबतीत कोणतीही शंका येता कामा नये. अजिबात नाही. ती अगदी नेहमीसारखं वागणार होती. ती बेकरीत गेली. व्हॅनिलाचा पार्टी पॅक घेतला. पर्स उघडताना आतली नोट काढताना हात खरोखरच कापत होता. अगदी बेकरीवाल्याच्या लक्षात येण्या इतका. पण आता तरी त्याला काही इलाज नव्हता. बॉक्स हातात घेऊन ती निघाली. अगदी क्रॉसिंगची खूण येईपर्यंत थांबली. मग रस्ता ओलांडून त्यांच्या बाजूने ती सावकाश सावकाश परत आली. आता घाम थांबला होता. नाडीही ठिकाणावर आली होती. हातापायाचा कंपही गेला होता. परत येता येता तिला वाटलं, आता कोणालाच शंका येणार नाही की काहीतरी विपरीत घडणार होतं असं. उजवीकडच्या एक एक ओळखीच्या खुणा मागे जायला लागल्या. डॉक्टर आपटे, पॅथॉलॉजिस्ट, त्यांच्यानंतर गॅलक्सी टेलर्स, त्यांच्यानंतर युनिव्हर्सल ऑप्टिशियन, मग एक झेरॉक्स STDची बूथ, मग सिटी जनरल स्टोअर्स, मग त्यांचा दरवाजा. जनरल स्टोअर्स मागे गेलं, पण त्याचा दरवाजा आला नाही. कसलं तरी हार्डवेअर पेंट फर्निशिंगचं दुकान आलं. स्नेहा गोंधळून तिथेच उभी राहिली. उजव्या हाताला जनरल स्टोअर्स होतं. समोर मोठं कमर्शियल कॉम्प्लेक्स होतं. Hardware, readymade, financial consultant, advocate, juice bar, radio, TV झगमगत्या दिव्याने उजळून निघाली दुकानांची रांगच्या रांग. पण ही दुकाने तिने कधी पाहिलीच नव्हती. दुकानाची नावही ओळखीची नव्हती. हा प्रकार होता तरी काय?
ती रस्ता तर खासच चुकली नव्हती. मग त्यांचा वाडा कुठे होता? आल्याच वाटेने ती 25-30 पावलं मागे गेली. परत त्या वाटेने पुढे आली. जनरल स्टोअर्सपर्यंत सर्व ओळखीचं होतं, पण त्याच्या पुढे ही कोणती इमारत? पायाखाली खोल कुठेतरी धरणीकंप होत असल्यासारखी तिला जाणीव झाली. पायाखालची जमीन हादरत होती, सरकत होती. तिचं घर, तिचे पती, तिची मुलं, बेबी, मुन्ना. तिने दाताखाली ओठ घट्ट आवळून घेतले, नाहीतरी ती खासच किंचाळली असती. कावरी बावरी होऊन ती चारी दिशांना पाहत होती. इमारतीच्या मधल्या पोकळ्या बोळातून तिशीच्या आसपासचा एक तरुण बाहेर आला. पॅरापेट पाशीच रस्त्याकडे तोंड करून त्याने आपली मोटरसायकल पार्क केली होती. काखेतलं हेल्मेट त्यानं घातलं आणि हनवटीजवळचा पट्टा अडकवत असताना त्याची नजर स्नेहाकडे गेली. 2-3 दुकानातल्या दिव्यांचा लख्ख प्रकाश तिच्या चेहऱ्यावर पडला होता. गोरा मोरा झालेला चेहरा, कपाळावर चमकणारा घाम, विस्पारलेले कावरे बावरे झालेले डोळे. खिशातली किल्ली काढता काढता तो तिच्याकडे पाहतच होता. ती डावी उजवीकडे पाहत होती, हातातल्या पुठ्ठ्याच्या खोक्याकडे पाहत होती, पुन्हा समोर पाहत होती. एकाएकी तिचे डोळे पाण्याने भरून आले. हा प्रकार काहीतरी वेगळाच वाटत होता. त्याने हेल्मेट काढून काखेत धरलं आणि तो बाहेर फुटपाथवर आला. स्नेहाजवळ येऊन उभा राहिला. तिची घालमेल इतकी उघड दिसत होती की उशीर करणं तिच्यावर अन्याय झाला असता. जरा पुढे होऊन तो म्हणाला, तुम्ही जरा अपसेट झालेल्या दिसतात. माझी काही मदत होण्यासारखी आहे का? कदाचित तिचा आसपास लक्ष नसावं. त्याचा आवाज ऐकून ती एकदम दचकलीच. दोन पावलं मागं सरली. तुम्ही अपसेट झालेल्या दिसतात, नर्व्हस झाला आहात. मला प्लीज सांगा, माझी काही मदत होण्यासारखी आहे का? अहो अहो, माझं नाव स्नेहा पोद्दार. येस. अहो अहो, मी इथेच राहते. म्हणजे आमचा वाडा आहे, पोद्दारांचा वाडा. म्हणजे होता, मगाशी होता. मिसेस पोद्दार म्हणालात? हो हो. तुम्ही ओळखता? हे पहा मिसेस पोद्दार, मी इथेच वर राहतो. वर माझी बहीण आहे, आई वडील आहेत. तुम्ही अतिशय अपसेट झालेले आहात, जरा वर येता का प्लीज? अहो, घरी माझी दोन लहान मुलं आहेत, त्यांच्यासाठी मी पार्टी पॅक आणायला घराबाहेर पडले होते.
स्नेहाने हातातील पुठ्ठ्याचा बॉक्स दाखवला. ते माझी वाट पाहत असतील. स्नेहा पदराने घाम पुसत होती. डोळ्यात वाहणारं पाणीही टिपत होती. मला खरंच घरी जायला हवं हो. तिचा आवाजही आता रडवेला येत होता. तुम्ही वर येता का प्लीज? वरून आपण तुमच्या घरी फोन करू, मग सगळा उलगडा होईल. येता का प्लीज? शेवटी स्नेहा त्याच्याबरोबर जायला तयार झाली. माझं नाव देशपांडे, सारंग देशपांडे. आमचा वर ब्लॉक आहे, प्लीज या. ती त्याच्या मागोमाग गेली. जिन्याजवळच्या जागेत थांबून त्याने उजवीकडचा मालकांच्या नावाचा बोर्ड दाखवला. ब्लॉक नंबर 2 C Deshpande यांच्या नावावर होता. सात सात पायऱ्यांचे लहान लहान जिने वळणावळणाने वर जात होते. मध्येच एकदा ती थांबली. तिला वाटलं, आपण असं नाही तिथे जायला नको, घरचा शोध घ्यायला हवा. बेबी, मुन्ना, चला ना, थांबलात का? आता एकच जिना आहे, सारंग म्हणाला. मग तिला त्याच्या मागोमाग वर जावंच लागलं. त्याने दारावरची घंटी वाजवली. दारातून उघडलं. अरे सारंग, अजून तू इथेच? एक पोक्त स्त्रीचा आवाज आला. पण सारंग मध्येच म्हणाला, आई, आधी दार उघड, मला आत येऊ देत. सारंग आत गेला. स्नेहा बाहेरच्या चौकोनातच उभी होती. आतून सारंग म्हणाला, मिसेस पोद्दार, आत या ना. स्नेहाने बिचकत बिचकत त्या खोलीत पाऊल टाकलं. एक आलिशान फ्लॅटमधील बाहेरची खोली, सिटिंग रूम, छान सोफा सेट, छान कॅबिनेटमध्ये TV, छान हँगिंग प्लांट्स, छान चित्र, खाली सुंदर मोहक टाईल्स. स्नेहाची नजर खोलीभर फिरत होती आणि मग ती शेवटी समोरच्या स्त्रीवर स्थिरावली. या या मिसेस पोद्दार, या, बसा, सारंग म्हणाला. ती होती तिथेच उभी राहिली. या ना, खरंच या, ही माझी आई. ती शेवटी पुढे झाली आणि एका खुर्चीत बसली. आई, सारंग त्या पोक्त स्त्रीकडे वळून म्हणाला, तू पण जरा बस, म्हणजे या कोण, इथे कशा आल्या ते सांगतो, बस.
सारंगची आई स्नेहाच्या शेजारच्याच खुर्चीत बसली. आता स्नेहाने त्यांच्याकडे प्रथम नीट पाहिलं. गौरवर्ण, पण जरा चोपलेला चेहरा. आता चेहऱ्यावर जरा गोंधळल्याचा भाव. आई, मी बाहेर निघालो होतो आणि आपल्या बिल्डिंगसमोरच फुटपाथवरच या पोद्दार उभ्या होत्या. चेहरा अगदी कावराबावरा झाला होता. त्या घामाघूम झाल्या होत्या. माझी त्या क्षणी खात्री झाली की यांना आत्ताच्या आत्ता मदतीची आवश्यकता आहे, नाहीतर त्या खरोखरच खाली कोसळतील. तुला माहीत आहे स्वभावाने मी जरा भिडस्तच आहे, पण त्यांच्यापाशी जाऊन त्यांना विचारलं, तुम्हाला काही मदत हवी आहे का? आणि त्यांनी मोठे चमत्कारिक उत्तर दिलं. त्या म्हणाल्या, मी मिसेस पोद्दार, मी इथेच राहते, आमचा येथे वाडा आहे. तेव्हा मला समजलं काहीतरी रॉंग आहे म्हणून त्यांना वर आपल्या घरी आणलं. त्याच्या आईच्या चेहऱ्यावर संशय दिसत होता. अहो, त्यांच्याकडे वळून स्नेहा म्हणाली, अहो खरंच आमचा वाडा होता इथे. मी, माझे पती आणि दोन मुलं, बेबी, मुन्ना. एवढ्या एवढ्यात मी त्यांच्यासाठी आईस्क्रीमचा पार्टी पॅक आणण्यासाठी म्हणून कोपऱ्यावरच्या बेकरीत गेले होते. हा पहा पॅक. स्नेहाने हातातला बॉक्स त्यांना दाखवला. दुकानातून परत येते तर आमचा आमचा वाडाच सापडे ना. एकाएकी तिला रडूच कोसळलं. हे पहा, हे पहा. सारंग गडबडून गेला. हे पहा आई, तू सांग ना त्यांना काहीतरी. तुमच्या पर्समध्ये डायरी, पत्ता काही असेल ना? शेवटी सारंगची आई म्हणाली. स्नेहाने बॉक्स समोरच्या टिपॉयवर ठेवला आणि पर्समधल्या वस्तू एकामागोमाग एक अशा काढून तिथे ठेवल्या. दोन रुमाल, किल्ल्यांचा जुडगा, छोटा powder pack, pencil, ballpen, 50ची एक आणि 10ची एक अशा नोटा, थोडी चिल्लर, कसली तरी सामानाची यादी. पण तिच्या नावाचं एकही पत्र नाही, पाकिट नाही, पावती नाही, काही नाही. डायरी होती पण तिचं स्वतःचं नाव, पत्ता त्यात नव्हता. मैत्रिणीच्या फोनचे नंबर होते. त्या निरर्थक वस्तूंकडे पाहत पाहत तिच्या मनात विलक्षण निराशा दाटून आली. हातावर चेहरा टेकून ती नुसती बसून राहिली. पुढचं तिला काही सुचतच नव्हतं. तुमचा फोन नंबर आठवतो का? सारंगच्या आईने विचारलं. हो, 4472290. सारंग बघ रे, त्या म्हणाल्या. सारंगने तो नंबर फिरवला. तो हॅलो म्हणताच स्नेहा एकदम उभी राहिली. त्याच्याकडे दोन पावलं टाकीत म्हणाली, मला द्या. एक हात वर करून तिला थांबवत सारंग फोनमध्ये म्हणाला, हा पोद्दारांचा नंबर आहे का? आणि मग सावकाश मान हलवत त्याने फोन खाली ठेवला. नाही हो, तुमचीही काहीतरी चूक झाली असेल, स्नेहा पुढे होत म्हणाली आणि रिसिव्हर हातात घेऊन दुसऱ्या हाताच्या थरथरत्या कापणाऱ्या बोटांनी तिने नंबर फिरवला. फोन उचलला जाताच ती आवेगानं म्हणाली, अरविंद, अरविंद. फोनवर कोणीतरी जरा त्रासिक आवाजात म्हणालं, मॅडम, इथे अरविंद नावाचे कोणी नाहीत. असं कसं? हा 447 2290 आहे ना? हो मॅडम. हा तर पोद्दारांचा नंबर आहे, तिथे अरविंद असणारच. Sorry madam. एवढंच बोलून त्या माणसाने फोन खाली ठेवून दिला. स्नेहा वेड्यासारखी हातातल्या फोनकडे पाहतच राहिली. सारंग तिच्याजवळ आला. तिच्या हातातला रिसिव्हर त्याने अलगद काढून घेतला, हुकवर ठेवला आणि तो म्हणाला, मिसेस पोद्दार, इकडे या, जरा बसा. आई, त्यांना एखादा कप कॉफी करून आण ना. जरा नाराजीनेच त्याची आई आत गेली. सारंग स्नेहाजवळ आला आणि म्हणाला, मिसेस पोद्दार, काहीतरी विलक्षण घोटाळा झाला आहे, यात शंका नाही. मला एक सांगा, एवढ्यातच तुम्हाला काही ॲक्सिडेंट वगैरे झाला आहे का? काही मार बसला का? त्याच्याशी काय संबंध? माफ करा, पण मी असं ऐकलं आहे की एखाद्या अपघातात काही जखम झाली किंवा जोराचा धक्का बसला तर माणसाची स्मृती नाहीशी होते, त्याला काही काही गोष्टी आठवत नाहीत. मग स्नेहाला ती अगदी जवळून गेली गाडी आठवली. ॲक्सिडेंट नाही, पण मगाशी रस्ता क्रॉस करताना एक गाडी माझ्या अगदी जवळून अतिशय फास्ट गेली. इतकी जवळून की सांगता सोय नाही. मध्ये जेमतेम इंचभर अंतर असेल. मला तर वाटलं आता शेवटच आला आपला. काय घाबरले मी. सहाऱ्या अंगाला दरदरून घाम आला, हातपाय कापायला लागले माझे. त्याच्या चेहऱ्याकडे पाहत ती म्हणाली, पण आहोत त्याचा काही संबंध नाही. मी आईस्क्रीम आणायला निघाले होते ते चांगलं आठवत होतं की मला. मिसेस पोद्दार, काहीतरी घोटाळा झाला आहे हे मला दिसतंय. तुमच्याही लक्षात आलं असेल, हो की नाही? त्याच्या का आणि कसं यात आपण जाऊ शकत नाही. ते एखाद्या डॉक्टरचंच काम आहे, हो की नाही? डॉक्टर? नको का? माझा मावस भाऊ डॉक्टर आहे, त्याला मी फोन करून बोलावून घेतो. अहो पण दुसरं काय सुचवता तुम्ही? आता रात्रीच्या वेळी कुठे जाणार आहात? तुमच्याजवळ कपडे नाहीत, पैसे नाहीत. आणीबाणीची वेळ आहे असं नाही वाटत तुम्हाला? तेवढ्यात त्याची आई कॉफीचा मग घेऊन बाहेर आली. आई, आपल्या शेखरला फोन करतो. शेखरला?
आपल्याला यातलं काही कळतं का? मिसेस पोद्दार, तुम्ही ही कॉफी घ्या. काही काळजी करू नका, मी मिनिटाभरात येतोच. आई, जरा आत येतेस का? हातातल्या कॉफीच्या मगकडे स्नेहा शून्य नजरेने पाहत बसली होती. सारंग आणि त्याची आई आत गेले. मिनिटभरात सारंग बाहेर आला. त्याने कोणाला तरी फोन केला. मग तो तिच्या जवळ आला. ती तशीच मग हातात घेऊन बसली होती. मिसेस पोद्दार! त्याच्या हाकेने ती दचकून भानावर आली. घ्या ना कॉफी, जरा तरतरी येईल, घ्या. डॉक्टर एवढ्यात येतातच आहेत, तोपर्यंत जरा शांत चित्ताने बसा. शांत चित्ताने बसा म्हणे, कसं शक्य होतं? तिकडे ते बिचारे अरविंद, बेबी, मुन्ना माझी वाट पाहून पाहून कंटाळले असतील. मला उशीर का झाला पाहायला अरविंद रस्त्यावर आला असेल. बेबी मुन्नाची तोंड रडवेली झाली असतील. म्हणे शांत बसा. सारंगची आई तेवढ्यात बाहेर आली. सारंग म्हणाला, आई, शेखर सापडला बघ दवाखान्यात, येतोच आहे. सारंगची आई स्नेहा शेजारच्या खुर्चीत बसली. कदाचित त्यांनी स्वतःशीच विचार केला असावा, पण मघाच्या त्यांच्या चेहऱ्यावरच्या त्या नाराजीच्या रेषा गेल्या होत्या. स्नेहाच्या हातावर हात ठेवत त्या म्हणाल्या, स्नेहाबाई, तुम्ही मुळीच काळजी करू नका. हा आमचा शेखर म्हणजे विलक्षण हुशार आहे बघा. अगदी काळजी करू नका हं. खोलीतल्या घड्याळाचा टोल पडला. 8:30. स्नेहा मनाशी विचार करत होती. 8:30? आपल्याला घरातून बाहेर पडल्याला फक्त 2 तास होत आहेत. फक्त 2 तास. पण तेवढ्या लहान अवधीत तिचं सारं जग तिच्याभोवती उलटं पालटं झालं होतं. तिचं घर, तिचा संसार, तिचे पती, तिची रत्नासारखी 2 मुलं, कशाची नाव निशाणी सुद्धा मागे राहिली नव्हती. ती एकाकी, अगदी एकाकी पडली होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.